मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची मागणी. पंधरा मे पर्यंत कोरोनाचा प्रादुर्भाव वाढण्याचा अंदाज. मुंबईसह राज्यभरात परराज्यातील सुमारे सहा लाख मजूर अडकले आहेत. त्या मजुरांना त्यांच्या राज्यात मूळ गावी परतायचं आहे. मात्र लॉकडाऊनमुळे रेल्वे बंद असल्यानं मजुरांसमोर कोणताच पर्याय उपलब्ध नाहीये. लॉकडाऊनमुळे रोजगार मिळत नसल्यानं त्या मजुरांची स्थिती दयनीय झाली आहे. राज्य सरकारनं त्यांची निवारा केंद्रात व्यवस्था केली असली तरी त्यांना घरी जायचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मजुरांसाठी प्रयत्न करतायत. मजुरांना मूळ गावी पाठवण्यासाठी केंद्रानं विशेष रेल्वेची व्यवस्था करावी या मागणीचा मुख्यमंत्र्यांनी पुनरुच्चार केला. अतिरिक्त केंद्रीय सचिव मनोज जोशी यांच्या अध्यक्षतेखाली पाच जणांचं केंद्रीय पथक राज्यात आलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधला. तीस एप्रिल नंतर पंधरा मे पर्यंत कोरोनाचा प्रादुर्भाव वाढण्याचा अंदाज केंद्र सरकारनं वर्तवलाय. परिणामी एप्रिल अखेरपर्यंत त्याबाबतची मार्गदर्शक नियमावली जाहीर करा अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे केली आहे. याबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी केंद्रीय पथकाकडे करण्यात आली आहे. लॉकडाऊनच्या काळात कुटुंबापासून दूर असलेल्या आणि रोजगारही नसलेल्या मजुरांना त्यांच्या राज्यात नेण्यासाठी केंद्र सरकार कोणत्या उपाययोजना करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat. यानंतर मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आहे, कारण वर्सोवा कोळी कोळीवाड्यामधील चोवीस, पंचवीस आणि सव्वीस एप्रिलला या सगळ्या कोळीवाड्यातल्या नागरिकांनी जनता कर्फ्यू पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रादुर्भावाची साखळी तोडण्यासाठी लोकांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय, कारण वर्सोव्यामध्ये तब्बल सतरा कोरोनाचे रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे आता हा कर्फ्यू कडक करण्यासाठी लोक स्वतः पुढे येत आहेत. वर्सोवा कोळीवाड्यामध्ये चोवीस, पंचवीस आणि सव्वीस एप्रिलला जनता कर्फ्यू असणार आहे. प्रादुर्भावाची साखळी तोडण्यासाठी लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, लोक अशा प्रकारे पुढाकार घेत आहेत, चांगलीच बातमी म्हणावी लागेल.
खरं आहे, कारण की मुंबईमध्ये जी पहिल्यांदा सुरुवात झाली होती ती वरळी कोळीवाड्यातूनच झाली होती आणि त्याच्यानंतर त्याचा प्रादुर्भाव अख्ख्या पूर्ण वरळी परिसरामध्ये सर्वत्र दिसत होता. तो कालांतराने सर्वत्र पसरताना दिसला. या सगळ्या पार्श्वभूमीवर वर्सोवा इथल्या सगळ्या लोकांनी चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला पूर्ण जनता कर्फ्यू ठरवणार करण्याचा आयोजित केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इसेन्शियल फक्त मेडिकल सेवा जर सोडल्या तर इतर सर्व दुकानं, इतर सगळ्या व्यवस्था बंद राहतील, घरं बंद राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. अत्यंत चांगला आहे निर्णय, कारण की लोकांनी स्वतःहून पुढे येत हा घेतलेला निर्णय आहे. कारण की कुठे ना कुठेतरी याआधी वर्सोवा कोळीवाड्यात देखील सतरा रुग्ण आढळले होते, त्यातले सहा लोक बरे झालेले आहेत, त्यांना डिस्चार्ज देखील मिळाले.
हम्म पोलीस कॅम्प, वीरा इमारतीचा यामध्ये समावेश आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वरळीतून आदर्शनगर पोलीस कॅम्प आणि वीरा इमारत ही प्रतिबंधित क्षेत्रातून बाहेर पडलेलं आहे. इथं कोरोनाग्रस्त रुग्ण आढळल्यानंतर प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर केलं होतं, पण मागच्या आठवड्याभरामध्ये एकही नवा रुग्ण सापडलेला नाहीये, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लोकांनी प्रतिबंधित क्षेत्राचे नियम पाळणं पाळल्यानंतर अशा प्रकारे बदल घडू शकतात. स्वाती लोखंडे आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वाती, काय सांगाल याबद्दल?
खरं तर आतापर्यंत मुंबईचा हॉटस्पॉट हा जी साऊथ समजला जातो. मुंबईतले सगळ्यात जास्त कोरोना बाधित रुग्ण हे याच भागात भेटले. विशेषतः जिजामाता नगर आणि वरळी कोळीवाडा हे दोन असे भाग आहेत की जिथे दोनशेहून अधिक पेशंट, म्हणजे जर आपण जिजामाता नगरचं जर आता बघितलं की जिजामाता नगर अजूनही हॉटस्पॉट आहे, त्यामुळे जी साऊथच्या अधिकाऱ्यांसमोर ते एक आव्हान आहे.
हम्म हम्म
आणि या आव्हानाबरोबरच आणखी एक चांगली गोष्ट म्हणजे ज्यांनी ज्यांनी लॉकडाऊनच्या सह बाकी कंटॅमिनेशन झोनचे जे नियम पाळले त्यांचे त्यांचे भाग हे आता प्रतिबंधित क्षेत्रातनं वगळण्यात आलेले आहेत.
हम्म
म्हणजे तिकडे नवा पेशंट सापडलेला गेला नाही, त्यांना काही गोष्टी जेव्हा हव्या होत्या, म्हणजे सपोज जर त्यांना कॅश हवी होती तर पालिकेनं पालिकेनं अशा मशीन्स अवेलेबल करून दिल्या की त्यांच्या एरियापर्यंत तो पोर्टेबल मशीन जाईल आणि त्याच्यातनं कॅश निघेल. त्यांना दुधापासनं अन्नधान्याची व्यवस्था करणं आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी म्हणजे भाजीसाठी बाहेर जातो म्हणायचं आणि पाव किलो भाजी घेऊन परत यायचं, असं अनेक जण करताना आपल्याला राज्यभरात बघायला मिळाले.
हम्म हम्म
तर ते होऊ नये यासाठी जी पालिकेने खबरदारी घेतली होती आणि लोकांनी पण याला सपोर्ट केला.
बिलकुल. हम्म
आणि म्हणूनच वरळी पोलीस कॅम्प की जिकडे कोरोनाचे रुग्ण आढळले होते, वीरा इमारत जिकडे अठरा रुग्ण एका इमारतीत होते संदीप, त्यानंतर आदर्श नगर, असे तीन भाग यातनं वगळण्यात आलेले आहेत.
हम्म
त्यामुळे तुमचे भागही कंटॅमिनेशन झोनमधनं किंवा प्रतिबंधित क्षेत्रांच्या यादीमधनं बाहेर पडू शकतात, प्रोव्हाइडेड तुम्ही सगळ्या नियमांचं पालन करताय. संदीप.
अगदी, म्हणजे आता नागरिकांनी स्वतः नियमांचं पालन करायला हवं, तरच यातून आपल्याला बाहेर पडता येईल. धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर राज्यभरातली एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. लॉकडाऊन दरम्यान राज्यभर पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि या कारवाईची आकडेवारी आता समोर आलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे लॉकडाऊन दरम्यान एकशे चौतीस पोलिसांवर हल्ले झालेले आहेत, तर पोलिसांवरील हल्ला केल्याप्रकरणी चारशे सत्याहत्तर आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर राज्यातील बारा पोलीस अधिकाऱ्यांना आणि त्रेपन्न पोलीस कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. दुसरीकडे लॉकडाऊनचं उल्लंघन केल्याप्रकरणी बासष्ट हजार नऊशे सत्याऐंशी गुन्हे दाखल झालेले आहेत. मुंबई, ठाणे आणि अहमदनगरमध्ये सर्वाधिक नियमांचं उल्लंघन झाल्याचं समोर आलेलं आहे. लॉकडाऊन दरम्यान राज्यभर पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईची आकडेवारी आता समोर आली आणि या सगळ्यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे लॉकडाऊन दरम्यान एकशे चौतीस पोलिसांवर हल्ले झालेले आहेत, तर पोलिसांवरील हल्ला केल्याप्रकरणी चारशे सत्याहत्तर आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजित, काय सांगशील या सगळ्या आकडेवारीबद्दल?
संदीप, खरंच अतिशय धक्कादायक आकडेवारी आहे आणि चिंताजनक देखील आहे. जर आपण पाहिलं तर लॉकडाऊन लॉकडाऊनचे एवढे कडक नियम पाळलेले असून देखील किंवा एवढे कडक नियम लावण्यात आलेले असून देखील जवळपास बासष्ट हजार नऊशे सत्याऐंशी गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये पाचशे पंच्याण्णव असे व्यक्ती आहेत ज्यांना होम क्वारंटाईन करण्यात आलं होतं, मात्र तरी देखील ते घराबाहेर पडलेत आणि ज्यामुळे स्प्रेड किंवा कम्युनिटी स्प्रेड हा जो प्रकार आहे कोविडचा तो वाढला असावा अशी शक्यता लक्षात घेता त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल केलेले आहेत.
हम्म हम्म.
या संपूर्ण लॉकडाऊनच्या काळामध्ये एकशे चौतीस पोलिसांना मारहाण करण्यात आलेली आहे. त्या त्या प्रकरणी चारशे सत्तर.
अगदी काही तांत्रिक कारणांमुळे अजितशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण अतिशय गंभीर घटना आपण बघतोय की पोलिसांवर जवळपास एकशे चौतीस हल्ले करण्यात आलेले आहेत. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat.